नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज दोन कांद्यापासून काय करायचं अहो, इथं दोन कांद्याची तर खरी कमाल आहे. चला मस्तपैकी दोन कांदे घेतलेत मोठे मोठे. आता आपण ते पूर्ण असे सोलून घेऊया. बघा, कांदे हे सोलून घ्यायचे आणि पुन्हा कांदे धुवूनही घ्यायचे बरं का, कारण की हे बघा अशा पद्धतीने त्याला काळपटपणा येतो, काजळी येते. मग हे कांद्यावर कसं ते काजळीचे डाग असले की ते खराब दिसतात, त्याच्यामुळं आपल्याला हे कांदे स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहे बघा. आणि आता हे दोन्ही कांदे मी अगदी बारीक कट करून घेणार आहे. आता तुम्हाला बी वाटलं असेल की काय करायचे, पण पुढे पाहतं खरं आता मी काय करणार आहे. दोन्ही कांदे अगदी लहान साईजने कट करून घेणार आहे बरं का. आता इकडं कांदे तर कट झालेत, गॅसवर कढई ठेवली, कढईत टाकले धने, एक चमचा धने आणि आपल्याला टाकायचे इथं बघा एक चमचा जिरी. हे दोन्ही अगदी गवळ गवळ असे भाजून घ्यायचे, खरपूस असे भाजायचे. अगदी खरपूस भाजल्यावर वासही अगदी सुंदर सुटतो. नाही बघा असं हलक्या याने भाजून घ्यायचे, गॅस बी फास्ट नाही करायचा, गॅस हा कमीच ठेवायचा. भाजून तर झालेलं आहे. चला आता हे आपल्याला वाटून घ्यायचे. इकडं कढई ठेवली, कढईत तेल टाकले, तेलही तापले. चला आता इथं भरपूर अगदी लसूण बघा, अर्धी वाटी लसूण आणि दोन मिरच्यांचे तुकडे टाकलेत मी. आता हा तुम्हालाही प्रश्न पडला असेल, सगळीनच लसूण सगळीनच मिरच्या टाकल्यात, पण बघा तर खरं आता अगदी लसूण आणि मिरच्या या छानपैकी परतून घ्यायच्यात बरं का. अगदी मस्त परातल्यात. आता मी इथं घेतला आहे गोटा. ह्या गोट्याने आपले लसूण आणि मिरची हे दोन्ही बी अगदी बारीक झालं पाहिजे बरं का, असं तेलातच. मग बघा आता वापही लागते पण काय, आणि तुमच्याकडं जर गोटा नसेल तर तुम्ही तांब्याचा उपयोग करू शकता किंवा आपला वरोटा असतो ना त्याची उभ्या साईजनी वरोट्याने वाटलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. अगदी छान पद्धतीने मी बारीक वाटून घेतले, आबडधोबडच वाटले, असं बारीकही नाही झालं पाहिजे बघा. मस्तपैकी तेलात हे वाटून घेतलेले आहे. आणि तुम्ही ह्या पद्धतीने कधी अशी रेसिपी केली आहे का नक्कीच मला सांगा. आणि नसं नाही केली, नवीन एकदम मस्त अशी युनिक म्हणतात ना, अगदी नवीन अशी. इथं आता मी थोडीशी बघा मोहरी टाकून दिली आणि जिरीही टाकून दिलेली आहे. पण आता तेल मी थोडंसं वतणार आहे बरं काय बघा, म्हणजे आपली मोहरी जिरी अगदी छान पद्धतीने तडतडून निघेल. अजूनही तुला सम तुम्हाला समजलं नसेल की मी काय करणार आहे त्या दोन कांद्यांचं, पण पाहता खरं अगदी खूपच छान अशी ही रेसिपी आहे मस्तपैकी, अगदी महिनाभर टिकणारी अशी. हे बघा मी आता इथं दीड चमचा हावरी तीळ बी टाकून घेतलेला आहे बरं का. हावरी तीळ हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि तुम्ही पाहता खरं ह्या हावरी तिळाने अगदी अप्रतिम अशी चव येणार आहे बरं का. म्हणजे याचं मेन कारण ह्या हावरी तिळच आहे. आता द्यायच्यात आपण ते दोन कांदे चिरलेले ते सुद्धा त्याच्यात टाकून द्यायच्यात बरं का.
पाहू शकता अगदी कांदे अगदी छान पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायच्यात. अगदी कलर येस तोपर्यंत आपल्याला हे कांदे परतायच्यात. हे बघा अशा पद्धतीने वाटलंच तर आपल्याला तेल थोडं टाकायला लागलं ना तरीही टाकायचं. बघा अगदी मस्त असा कांदा हा परतून झालेला आहे. की अजूनही आपल्याला त्याच्यात भरपूर काय काय टाकायचे पहा, पाहू शकता पुढे बघा मी काय काय टाकणार आहे. आणि अगदी महिनाभर अशी ही टिकणारी आपल्याला ही कांद्याची चटणी बनवायची, अगदी महिनाभर टिकणारी आहे पहा, अगदीच खराब नाही होणार, काही नाही होणार. इथे चांगली भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतलेली आणि इथे टाकली बेडकी मिरची पावडर. आता बेडकी मिरची पावडर काय तिखट नसते, फक्त कलरसाठी टाकलेली आहे. इथं थोडीशी हळद, कारण की आपण दोन मिर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे त्याच्यात वाटून. आता आपल्याला टाकायचं आहे मटण मसाला. इतर कोणतेही तिखट मसाले आपल्याला यूज करायचे नाही आहेत बरं का. आणि इथं आपण धने आणि जिरं जे भाजून घेतलं होतं ते सुद्धा मी टाकून देते. आणि शक्यतो धने हे भाजून घातल्याने अगदीच खमंग अशी चव अप्रतिम अशी लागते बघा. पाहू शकता आता मी पूर्ण हे हलवून घेते, आता मिक्स करून घेते. आता काय आपली चटणी ही होतच आलेली आहे आणि अगदीच टाईम नाही लागत, पाच मिनटात ही चटणी अगदीच आपली तयार होते बरं का. आणि इथं टाकायचं आहे आपल्याला आता चवीपुरतं मीठ. आपण मी शेवटाला मीठ का टाकलं आहे, कारण की म्हणलं आणि आपला कांदा शिजून बारीक होतो ना, थोडासा कमी होतो, त्याच्यामुळं नंतर मीठ टाकलं. आणि इथं दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूटही टाकून घेतला आहे बरं का. पाणी हे कसंच यूज करायचं नाही, अजिबात एकही थेंब यूज करायचं नाही. आणि मिरची ही आपली बारीक गॅसवरच करायची बरं का, गॅस बारीकच ठेवायचा आणि मिरची करायला लागायचं. अप्रतिम अशी ही मिरची होती, अगदी तुमची छोटी मुलंसुद्धा खाणार एवढी छान होती. चला आता एक मिनिटभर आपण याच्यावर झाकण ठेवूया. एक मिनिटानंतर पुन्हा पाहूया. अगदी छान मिरची झालेली आहे बघा, अगदी रंग बी एवढा सुंदर अप्रतिम कलर दिसतो, अगदी खरपूस अगदी सुंदर झालेली आहे. पहा मग आजची ही श तुम्हाला कांद्याची मिरची जर आवडली तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावातून बोलता, देशातून बोलता नक्की मला सांगा, कारण की मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचला. मैत्रिणी ही आजची चटणी तुम्हाला कांद्याची आवडली का नक्कीच मला सांगा. चला उद्या भेटूया आपण, बाय.